आज आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आघाडी यांच्या उमेदवार माननीय सौ सुप्रियाताई सुळे पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण वडगावमध्ये एकत्र जमलोय आणि त्या सर्वजण एकत्र जमलेलं असल्यामुळे आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आमच्यासारख्या असंख्य तरुणांचं नेतृत्व माननीय अजितदादा, जिल्हा परिषदचे अध्यक्ष नाना पाटील देवकाते, जिल्हा परिषद सदस्य प्रमोद काका काकडे, सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन आदरणीय दादा, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख संभाजी नाना, सभापती, सर्व त्यांची टीम, आमच्या विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, आदरणीय व्यासपीठ. आज थोडंसं बोलताना आवाज जड होतोय, परंतु दादा वडगावकरांचा आग्रह आणि उपस्थितांचा प्रतिसाद पाहून असं बोलावं असं वाटतं. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा. आणि पुढं काय माझ्या मित्रांनो, ऐकताय की तुम्ही? विसरला काय? दहाही दिशाने उगमला राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
आज खरं तर या वडगावच्या व्यासपीठावरून बोलत असताना आमचे संग्रामसिंह राजे म्हणले, तू दोन मिनिट बोल. बोलण्याची मानसिकता नव्हती, परंतु ते म्हटले बोल, तू विचार मांड. खरं तर पाठीमागच्या दहा दिवसापूर्वी माननीय अजितदादांचा मला फोन आला की सुनील सुप्रिया उभे राहिले, तू पक्षाचं काम कर. दादांना मी कुठलाही वेळ न दडवता दादा मी होय म्हणलो. दादाने दुसऱ्यांदा मला विचारलं की सुनील नक्की करणार का? मी पुन्हा होय म्हटलं. पण दादांनी तिसऱ्यांदा मला विचारलं, तू बाबा नक्की करणार आहे का? मग मी म्हणलो दादा मला अडचण आहे. म्हणजे कसली अडचण आहे तुला? म्हणलं दादा मला मागच्याच महिन्यात शेगर धनगर महासंघाने अध्यक्षपद दिलंय, त्याची थोडीशी अडचण मला वाटते. मला मग त्यांनी म्हटले की अरे तू कशासाठी काळजी करतोय, सगळे वेगवेगळ्या व्यासपीठावर बोलत असतात अधिकारी अध्यक्ष, आणि तुला तर काय अडचण आहे? म्हणले धनगर समाजाला तर मोठी फसवणूक केली ह्या सरकारने, तुला काय अडचण? जे बोलले ते खरंच बोलले दादा. तरी पण मी म्हटलो दादा मी करेल, पण आमच्या ज्यांचा आमचं दैवत मानतो ते भगत बापूंना तुम्ही फक्त फोन करा, माझे काही ना नाही. दादा मी नंतर बऱ्याच माझ्या कार्यकर्त्याला जे माझ्यासोबत होते त्यांना मी विचारलं की आपल्याकडे दुसरे पण उमेदवार घेऊन येऊन गेलेत, आपल्याला दादांचा पण फोन येऊन गेलाय, काय करायचं? त्यांनी मला योग्य आणि चांगला सल्ला दिला की तात्या दादा बोलवत आहेत तर तुम्ही तो स्वीकारा आणि जा. काही काहींना परत दादा फोन केला, काहींचा वेगळा विचार आला. परंतु खरं तर आदरणीय संगीता वहिनी इथं निंबाळकर उपस्थित नाहीत. शेवटचा सल्ला मी त्यांच्या इकडे घ्यायला गेलो. त्यांनी एक मौलिक असा दादा मला सल्ला दिला की म्हणले सुनील तात्या, मी माझ्या तरुणाच्या उमेदीमध्ये चुकले, तुम्ही त्या स्थितीमध्ये आहात, त्याच वेळेवर आहात, तुमचं वय अजून आहे, तुमचं वय काय झालेलं नाही, तुम्ही पुन्हा विचार करा आणि आलेली तुम्हाला संधी तुम्ही सोडू नका. परंतु काय झालं दादा, माझ्या बी जरा खुमखुमी होती मला पण, जसे जिल्हा परिषद होती उभं राहण्याची तशी वाटली होती. पश्चिम भागात जरा हाय उणीव नेतृत्वाची, मिळाली संधी तर नेतृत्वच करू की आपण कशाला जायचं.
थोडीशी परत ती अंगात खुमखुमी आली. परंतु आठवायचं, वहिनी आपल्याला असं बोलल्यात, कार्यकर्ते आपल्याला असे बोलल्यात, नक्की करायचं काय? दोन तीन दिवस शांत होतो, विचार केला की ही लोकसभा लोकसभा निवडणूक होऊन द्यावी. आपण तर काय नेत्यांना मानणारे आहोत. जिथं निसर्ग मंगल कार्यालयामध्ये मी पण दादा असा एक एकदा शब्द गेला की माघार घेत नाही. म्हणजे नेत्याला त्यावेळी शब्द गेला की तुम्हाला आम्हाला मुख्यमंत्री पाहायचंय, भला मी सदस्य होईल नाही तर काय नाही होणार, परंतु आम्हाला तुम्हाला पाहायचंय मुख्यमंत्र्याचं. तो शब्द माझ्या अजूनही स्मरणात आहे. आणि एवढे बार म्हणलं आपण शांत राहू, विधानसभेच्या वेळेस नेत्यांचा प्रचार करू आणि नेत्यांना त्यावेळेस सांगू की दादा आता मला तुम्ही परवानगी द्या. म्हणजे ही वस्तुस्थिती. परंतु काही आमच्या हितचिंतकांनी, माननीय दादांनी देखील मागल्या आठ दिवसामध्ये चार दिवसामध्ये घरी येण्याचा निर्णय घेतला. घरी आल्यानंतर तास दीड तास आमची सखोल अशी चर्चा झाली. दादाला एकच सांगितलं, दादा माझं माझं काय भांडण पक्षाबरोबर नव्हतं, परंतु जे विकास कामं या भागातली असतील, परिसरातली असतील, ते होत नाहीत. मला वाटायचं दादा की मागच्या वेळेस आपण जर पाहिलं तर पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे जिल्हा परिषद असेल, पीडीसीसी बँक असेल, सर्व एवढ्या मोठ्या संस्था असतील, नगरपालिका असतील, त्या आपल्या सर्व ताब्यामध्ये असताना देखील जर का आपण आज आपली आमदारांची संख्या आणि खासदारांची संख्या पाहिली तर कुठेतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील वाटायचं की कुठेतरी आपलं संघटन कमी पडतोय, संघटनेमध्ये चूक होती. छोटे छोटे निवडणुका आपण जिंकतोय, परंतु जे माझ्या नेत्याला मुख्यमंत्री करायचंय ते आमदार संख्या पाहिजे, राजा माझ्या नेत्यांना पंतप्रधान करायचंय ती खासदार संख्या पाहिजे, ते आपण कुठेतरी आणण्यामध्ये अपयशी होतोय, कुठेतरी कमी पडतोय. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दादा वाटायचं की जिल्हा परिषदचा आता नाना पाटील ठीक आहे, त्यांचं नशीब लय चांगलं आहे, अध्यक्ष झाले, मला पण वाटायचं सदस्य व्हावं आता लाल दिवा डोळ्यापुढे दिसतोच आता, सदस्य झालो की अध्यक्ष होणार. जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करणारा नेत्यांचा हात बळकट करण्यासाठी आमदार संख्या निवडून आणणार ही मला स्वप्न होतं, मला मला वाटत होतं. परंतु ठीक आहे, झाल्या गेल्या गोष्टी दादांनी त्या दिवशी दीड तासात मला समजून सांगितलं, सुनील झालं गेलं गंगेला मिळालं, तू सोडून दे आणि तू कामाला लाग. माननीय दादा, तुमचा शब्द शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मी समाजाचा अध्यक्ष होत असताना तिथे देखील त्या व्यासपीठावर तुमचं ऋण मी व्यक्त केलं की इथपर्यंत पोहोचण्यामध्ये माझ्या ग्रामस्थ कोराळे बुद्रुकचे असतील, तुम्ही असाल, साहेब असतील, ताई असतील, त्यांनी मी इथपर्यंत पोहोचवलंय. असं त्या सभेमध्ये देखील दादा मी आपलं नामोल्लेख तसा पद्धतीचं ऋण व्यक्त केलं. म्हणजे आम्ही ऋणात राहणारे माणसं आहोत. जेव्हा भगत बापूंनी गेल्या सत्तावीस वर्षापूर्वी आपल्याला आपल्या मार्गदर्शनाखाली सोमेश्वर सहकारी साखर कारखाना इथं विजय मिळवून आपल्या नेतृत्वाखाली विजय मिळवला आणि हा भागाचा परिसराचा परिसर बदलत गेला. पुन्हा सत्तावीस वर्षानंतर पुन्हा तीच वेळ आली की काय निर्णय घ्यावा, परंतु आपण आला आणि आपल्या नेतृत्वाखाली मी विचार केला की चला पुन्हा एकदा आपल्याला दादा आपल्याला घरी बोलवायला आलेत, संधी हीच आहे, मानाने पान खाऊ नाही तर परत दादांच्या मागे फिरावं लागेल, त्यापेक्षा आज वेळ आहे, योग्य वेळ आहे, तर आपण दादांच्या विनंतीचा मान करून प्रवेश करावा. ज्याने विनंती दादा आपण माझ्यासारख्या कार छोट्या कार्यकर्त्याला मोठ्या मगाशी देखील आमच्या सकाळी सांगत होते की दादांनी आयबीएनला लोकमत देत असताना ज्यावेळेस प्रश्न दादांना तिड्यातला विचारण्यात आला की सुप्रिया सुळेंसाठी तुम्ही वेळ देत नाही, तर त्यावेळेस मोठ्या मनाने माझी नाही दादांनी सांगितले की माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी पूर्ण दिवस घालवलाय की तिथली नाराजी काय असेल. दादा इथं प्रवीण दळवी देखील आलाय, जो माझ्यासोबत अपक्ष उभा होता. सूरज थोरात देखील सकाळी मला म्हटला, सुनील तात्या मी काय करू, मला राजूभाऊ शहाचा प्रेशर आहे, संग्राम राजांचा प्रेशर आहे, मी काय करू? अरे म्हणलं आता मीच आलोय तर तू कशाला मागे राहतोय, तू पण चला. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये प्रवीण दळवी असेल, सूरज थोरात देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून असं मनाचं वाटतं दादा की आपल्या आपल्यासाठी एक माझ्या निराशेच्या काळामध्ये देखील एक मला गोष्ट सांगितली होती, तीच गोष्ट मला वाटतं की आपल्या पक्षाच्या दृष्टीनं एक ते खूप सांगावी. खरं तर एकदा एकदा एक साधू एका राजाच्या घरी गेले. साधू एका राजाच्या घरी गेले. राजाने त्यांचं आदरातिथ्य केलं. आदरातिथ्य केल्यानंतर साधूंनी त्यांना दोन चिठ्ठ्या दिल्या आणि त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस तुम्हाला खूप आनंद होईल त्याच्यातली एक चिठ्ठी पहा आणि ज्यावेळेस खूप तुम्हाला खूप दुःख होईल त्यावेळेस तुम्ही दुसरी चिठ्ठी पहा. राजाला आनंद म्हणजे कशामध्ये असतो? लढाई जिंकली की राजा आनंदी. राजाला आनंद झाला, राजाला स्मरण झालं की साधूंनी आपल्याकडे दोन चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्याच्यातली एक चिठ्ठी उघडून पाहावी. त्यांनी चिठ्ठी उघडली तर त्या पाहतो तो काय, त्याच्यामध्ये लिहिलं होतं हे ही दिवस जातील. काय? हे ही दिवस जातील. राजा आश्चर्यचकित झाला, मी लढाई लढाई जिंकून आलोय, या साधूंची चिठ्ठी काय, हे आनंदी दिवस तुझे जातील. परत राजाला वाटलं चला जाऊ द्या, पुढं परत लढाई झाले. राजा लढाईमध्ये हरला. हरल्यानंतर राजाला स्मरण झालं की अजून एक आपल्याकडे चिठ्ठी आहे. तो चिठ्ठी पाहतो तर त्या चिठ्ठीमध्ये पुन्हा लिहिलेलं असतं हे ही दिवस जातील. म्हणजे दादा आपले सुखाचे दिवस होते गेले, परंतु आज आपण पाहतोय की सत्ता नाही, परंतु आज तुमच्यासारख्याच नेतृत्वाचा आज एक सक्षम पर्याय आहे की हेही दिवस तुम्ही घालवल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपल्या पक्षाला दिवस आणल्याशिवाय आणल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत, एवढं या सभेच्या निमित्तानं वाटतं. सुप्रियाताईंविषयी बोलायचं झालं तर सर्वात जास्त हजेरी सुप्रियाताईंची लोकसभेमध्ये आहे. साधं ग्रामपंचायतच्या निवडणूक झालं, ग्रामपंचायतचा मेंबर त्या ग्रामपंचायतमध्ये गावात असणारे हजर राहत नाही, परंतु सुप्रियाताई सारख्या खासदार संसदेमध्ये पंच्याण्णव टक्के हजर राहून आपल्या देशाचे सर्वसामान्य जनतेचे तिथं प्रश्न मांडतायत. सत्ता नाही परंतु प्रश्न मांडले पाहिजेत, प्रश्न कोणीतरी मांडणार असावं. ही लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उमेदवार निवडून दिलेच गेलेच पाहिजेत. म्हणून मला वाटतं की आपल्या भगिनी खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना आपण सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे. पाठीमागचं जरी मताधिक्य कमी आले असेल परंतु बारामती तालुक्याने नेहमीच मागच्या वर्षी देखील नव्वद हजाराचं मताधिक्य दिलं होतं. याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये माननीय अजितदादा आम्ही सर्वजण बारामतीकर तुम्हाला मताधिक्य देण्याचा नक्की प्रयत्न करू. काही दादा वावटळी उठतात की ह्याचा प्रचार करतोय तर त्याचा प्रचार करतोय, हे असं करतोय तसं करतोय, काहीही फक्त एखाद्याला संधी साधायची असती. कसं मी दादांपर्यंत ह्याचं नाव खराब करेल, कसं मी माझं दादांपाशी नाव तयार करेल, परंतु अशा काही गोष्टींवर आपण विश्वास ठेवू नका. माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या मनातले मी भावना बोलून दाखवतोय की असंख्य कार्यकर्ते असे बोलतात की बाबा जे काम करत नाहीत परंतु तिथं रिपोर्टिंग दादांपाशी जाऊन नुसतं रिपोर्टिंगच करतात, गावामध्ये काम करायचं नाही, परंतु पहिलं तिथं जायचं, हजेरी लावायची आणि रिपोर्टिंग करायचं. त्यापेक्षा तुम्ही त्यांना सांगा की तो करत नाही ना बाबा तू जाऊन कर, असं जर आपण सूचना दिली तर खऱ्या अर्थाने सक्षमच्या कार्यकर्त्याला न्याय मिळण्याशिवाय दादा राहणार नाही. एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्त सांगतो. तुम्ही जो आम्हाला आमच्या गावाचा विकासाचा प्रश्न असेल नाना पाटील, तुम्ही आता आम्ही बाहेर नव्हतोच, सोबतच होतो, परंतु भविष्यामध्ये जे आमच्या गावच्या अडचणी असतील, काय परिसराच्या अडचणी असतील, आपण आपल्या माध्यमातून सोडवण्याचा नक्की आम्हाला तुम्ही नक्की सहकार्य करा एवढी या अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा दादा तुमचे मी मनापासून, आमचं भगत कुटुंबीय तुमचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, यानंतर संग्रामसिंह राजे राजे निंबाळकर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
असंच म्हणजे आदरणीय दादा.